अमरावती शहरात शनिवारी हिंसाचार उफाळल्यानंतर अमरावती शहरातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या तीन दिवसापासून इंटरनेट सेवा बंद केल्याने विद्यार्थ्यांचा ऑनलाईन अभ्यास होत नाही. तसेच इंटरनेटवरील चालणारे आर्थिक व्यवहार व इतर व्यवसाय इंटरनेट अभावी बंद झाले आहेत.
शाळेचे ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत आणि तीन दिवसापासून आम्ही पाहत आहोत की इंटरनेट सुविधा बंद आहेत. तर त्याच्यामुळं शाळेच्या क्लासेससाठी फार मोठा म्हणजे आम्हाला प समस्या निर्माण झाली आहे. लेकरांच्या परीक्षा आहेत, अभ्यासक्रम पाठवावा लागतो, लेकरांचे ऑनलाईन क्लासेस घ्यावं लागतात कोविडमुळे. तर त्याच्यामुळे जे आहेत अमरावतीमध्ये नेट नसल्याकारणानं आम्हाला इथे येऊन बसावं लागत आहे.
अ, अमरावतीपासून किती दूरचा हा एरिया आहे?
जवळपास आता अमरावतीपासून सात ते आठ किलोमीटर लांब मी येऊन बसलेलो आहे इथे. सलग तीन दिवस झाले इथे येऊन, आता इथून क्लासेस घेत आहे.
त्यामुळे इंटरनेटच्या शोधात अमरावतीमधील तरुण व विद्यार्थी शहराबाहेर सात किलोमीटर दूर आले आहेत. शहराबाहेर इंटरनेट मिळत असल्याने अमरावती नागपूर हायवेलगत मोठ्या प्रमाणावर इंटरनेटसाठी गर्दी होताना दिसत आहे.
नेट बंद आहे, तुम्ही केव्हापासून इथे येता? इथे इंटरनेट मिळते काय? काय सांगणार? नावापासून सुरुवात करा.
एक्चुअली मेरा नाम राजवीर सिंह है, मैं अमरावती शहर से हूँ, गोपाल नगर से। और नेट काफ़ी मीन्स दो दिन से बंद है तो काफ़ी प्रॉब्लम हो रही है। मीन्स हमारे जो भी वर्क से इन्वेस्टिंग वगैरह सब नहीं हो पा रहे, तो इस वजह से हम इतना दूर दस किलोमीटर दूर ट्रैवल करके यहाँ पे रोज़ सुबह सुबह सात आठ बजे आ रहे हैं फॉर और हमारे काम के लिए। तो काफ़ी प्रॉब्लम हो रही है हमें। तो शायद ऐसा होप है कि जल्दी गवर्नमेंट कुछ करे और एक दो दिन में नेट शुरू हो जाए बस। और बाकी प्रॉब्लम तो काफ़ी हो रही है, काफ़ी लोगों को लॉस हो रहा है। मीन्स जब इंटरनेट बंद होता है काफ़ी करोड़ों का लॉस होता है देश को और शहर को। तो बस हम उसी को थोड़ा रिकवर करने के लिए इतना दूर आ रहे हैं कि ताकि हमारा थोड़ा काम ठीक उससे हो सके।
काम करता, कशी अडचण जाते, काय सांगणार?
माझा बिझनेस आहे रॉयल स्टार बस म्हणून अमरावतीला. माझं स्वतःचं लॉजिस्टिक्स पण आहे. इंटरनेट नसल्यामुळे आम्हाला इथं यावं लागलं, कारण बसची ऑक्युपन्सी नाही भेटत आहे आम्हाला ऑनलाईनवर. ऑनलाईनमध्ये लोकायला भरपूर डिस्काउंट मिळते. इंटरनेट नसल्यामुळे कसं त्यांनाही त्रास होत आहे, बुकिंग्स होत नाही आहे, म्हणून इथं येऊन एजंटला बुकिंग देण्यात येत आहे. इथं नेट भेटत आहे म्हणून.
हम्म. अ, काय अ, किती किती दिवसांपासून तुम्ही आता इथे येत आहे?
आज तिसरा दिवस आहे.
हम्म. इथं नेटवर्क मिळते?
मिळतं आहे एकदम स्पीडनं.
आता काय प्रशासनाला तुमची मागणी राहणार आहे?
फक्त नेट उघडून द्या, बाकी काय तर जे चांगलं हो न हो झाल्यानंतर झालं तरी चालेल, पण नेट हे महत्त्वाचं आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.